आता आम्हाला असं समजले की या बैलाने मोठ्या लक्ष्या ची गाडी मारलेली, काय आहे नक्की या?
हा मारले नाही ते कुठे झालेला अड्डा, मोचा मोहला झालेला अड्डा, जुना अड्डा होता, मोहला झालेला.
हा,
आता बैलाचं वय पण खूप झालेत ना,
खूप वय झालं. अं, किती वय झालं असेल तरी पण?
तरी पण अठरा एकोणीस असेल.
आपला बैल कुठल्या मैदानात हिंदकेसरी झाला, काय सांगाल? हिंदकेसरी मित्रांनो बैल हा
हिंदकेसरी हा बैल आदातमध्ये सुद्धा झालेला, पण आम्हाला एवढा असं माहीत नाही काय, पण आम्ही त्याची इन्फॉर्मेशन काढली थोडी वरती, तर कदमवाडीला हा हिंदकेसरी झालेला, कदमवाडीचं मैदान होता. आणि पुसेगावला पण गाडी लागलेली, सेमीला सेमीला गाडी लागलेली, फायनलला गाडीने मार खाल्ला होता.
आता बरं किती वेळा हिंदकेसरी आला आपला बैल?
आपल्याकडे अजून हिंदकेसरी झाला, आम्ही कधी हिंदकेसरीला पळालोच नाही.
नाही, जेव्हा तुम्ही घ्यायच्या आधी
त्याच्या आधी हा सप्त हिंदकेसरी.
सप्त हिंदकेसरी.
हम्म.
मामा बोलले बैल घ्यायचा आपल्याला, तर आम्ही घ्या मामाही घेतला बैल. लोक बोलत होती म्हातारा बैल आहे, किती चालेल. सहा वर्ष झाली बिंजोरमध्ये, पाच वर्ष बिंजोरला आला, तर सहावं वर्ष घरी आम्ही ठेवला.
मित्रांनो पाहू शकता समोरच एक सुंदर असा बैल आहे आणि आता ही लगातार आपली तिसरी मुलाखत आहे. आज आपण खानाव गावात आलो आणि बघा ना त्यांची नियोजन करणारी मंडळी आपल्या समोर आहे. दादा आपला परिचय द्या पहिले तर.
माझं नाव रोहित गणेश कालोखे.
आदित्य पराड. हरेश पराड.
मोहित तावले.
स्वप्नील कर्णूक.
मित्रांनो अं, हे त्यांचे नियोजन करणारे मंडळी पूर्ण नियोजन करणार आणि हा बैल खूप जुना आहे आणि बघूया दादांशी थोडक्यात संवाद साधूया. अं, दादा बघा ना, आता आपल्या बैलाने आपल्याला महाराष्ट्रावर ओळख दिली आणि या बैलगाडी क्षेत्रात आपल्याला वेगवेगळी माणसं भेटतात, काहीतरी नवीनच ओळख भेटते या बैलगाडी क्षेत्रात. काय सांगता बैलाच्या कारकिर्दीबद्दल, काय कारकी-, कारकिर्दी केलेली आहे अशी तेव्हा बैल आज तुमच्याकडे आहेत?
बैलाची कारकीर्द अशी काही नाही हो, कारण जेव्हा तो पळायला लागला ना तिथनं म्हणजे बंदीचा शरद बंदीचा कालच होता तो, तिथनं बैल आमचा पळायला लागला. आमच्याकडे टोटल त्याला सहा वर्ष आली असतील आता तो आमच्याकडे पळतोय.
हा बैल तुमच्याकडे सहा वर्ष बोलतोय, काय सांगता सहा वर्षात काय जाणवलं बैल बैलगाडी क्षेत्रात एक नवीनच?
हां, बैलगाडी क्षेत्रात नवीन असं काय नाही हो, तर काय बोलायचं झाला का बंदी मुले त्याचा एवढं का नाव झालं नाही आहे बैलाचं आमच्या. आणि आम्हाला आजपर्यंत म्हणजे व घाटावर जरी गेलं ना तर त्या बैलाचं नाव आहे का कैची आला कैची आला असा नाव आहे त्याचा बैलाचा सुद्धा. ना खाली सुद्धा तुम्ही जर मऊच्या अड्ड्यात गेला, जे जुन्या जुन्या अड्डे आहेत ना त्यामध्ये गेला ना त्याचं नाव तुम्हाला समजेलच.
म्हणजे नक्कीच नक्कीच. या काय सांगता बैलाने कुठनं बैलाची खरेदी वगैरे कुठनं झाली या?
बैलाची खरेदी ते चिंचवलीमध्ये आलेला हा बैल, तेव्हा जागवार सोबत, जागवार जुना बैल आहे त्यासोबत हा गळ्यात पळायचा. तेव्हा आमच्या मामा आमचे वालचे त्यांच्या लक्षात आला, त्यांनी लगेच खरेदी करून टाकली बैलाची.
घे पुढं.
काय शरीरयष्टी बघून घेतलेली या बैलाकडे?
श्रेष्ठ काही नाही आहे, फक्त हा नावाजलेला बैल होता तेव्हा जे दोघं दोन तीन माणसांनी फक्त त्यांना फक्त ओळख होती या बैलाची, तर त्यांनी सांगितलं असा असा बैल आहे, मामाने लगेच घेऊन टाकला.
किती रक्कमेला खरेदी झाली
स्टार्टिंगला आधी तीन महिने बैल करारच होता, महिन्यात हजार तर तीस हजार द्यायचो आम्ही, पण तीन महिन्यात त्यांनी असं आम्हाला एक पण गुलाल टाकला नाही तीन महिन्यात त्यांनी त्या
हा, महिन्याचा तीस हजार.
लगातार?
त्यावेळेस लगातार गुलालाच होता,
सहा आजूपर्यंत.
अजूनपर्यंत गुलाला गुलालाच आहे आमचा बैल. मग डायरेक्ट मामा म्हणाले आता आपण याला घेणार, मग मामाही घेऊन टाकितला.
आता नक्कीच नक्कीच. बैल आता अड्ड्यावर अड्ड्यात वगैरे जातो का नाही?
जातो पण जास्त नाही असा.
आम्हाला
कारण आता बैलाचं वय पण खूप झालेत ना,
खूप वय झालं, अं, किती वय झालं असेल तरी पण
तरी पण अठरा एकोणीस असेल, एकोणीस.
मित्रांनो पाहू शकता सुंदर असं बैल आहे आणि अजून तशीच फिटनेस आहे. कारण की बघा ना अठरा वर्ष बैल का पलतोय म्हणजे एक खाऊची गोष्ट नाही. आता मोठा सोन्या अठरा वर्ष सोळा सतरा वर्ष पलतोय आणि त्याच्या जोडीला त्या त्याच्या आधीचा बैल या अठरा वर्ष पलतोय. आम्हाला असं दा-
तेव्हा याच्या गळ्यामध्ये कर्जतचा गणा होता ना, गणा होता कर्जतचा,
हां, गाणं होतं.
या- याचा पायरा
हां, ती घर ती घरचीच गाडी पालायची.
याला पायरा होता. ती घरची गाडी गाडी पालायची. पहिले इथे कर्जतला होता, पहिल्या कर्जतला होता पहिले आपल्या गाड्यानंतर.
पहिले बैल कर्जतला होता का आणि नंतर मग आपल्याकडे आला. आपल्याकडे किती झाले आला?
आपल्याकडे सहा वर्ष आले असतील,
दोन हजार सतरा
सहा वर्ष आली.
दोन हजार सतरा अठराला
सतरा अठराला
मो मोठ्या लक्ष्याची गाडी मारली तेव्हा काय नियोजन कसं का होतं?
ते नियोजन सगळं कर्जतचं होतं.
कर्जतचं नियोजन होतं ते सगळं.
ते तेव्हा पहिले त्यांच्याकडे होतं.
मग तेव्हा त्यांच्याकडे होतं का
हम्म
हां हां,
नियोजन वगैरे तेच केलं होतं सर्व?
तेच केलेलं.
सगळं नियोजन
मग किती गोंड्यांची काय शर्यत होती?
ती
अर्धं नियोजन आमच्या मामांकडे होतं थोडं.
ते वालचे मामा आहेत ना आमचे, म्हणजे मालक, ते नियोजन केलेलं अर्धा.
किती गोंड्यांची काय शर्यत होती?
काहीतरी एक गोंड्यावर शरत होती ना हरीश, एक गोंडे एक एक गोंड्यावर शरत होती.
हां, एक एक गोंडा होता.
मग बघा ना एक मोठ्या लक्ष्याची गाडी धरायची म्हणजे त्या काळात एक जिद्द पाहिजे अंगात. आणि बघा ना त्या- काय जिद्द होती त्यावेळी सांगत की ती गाडी धरायची आणि विरुद्ध गाडीत आपला गुलाल सुद्धा झाला आणि मोठ्या लक्ष्याच्या गाडीसोबत गुलाल होणं म्हणजे काय बोलून फायदा नाही, कारण की तेव्हा
पाहिजे नाही. आणि त्याच्या गाल्यात सुद्धा पळायला पण आहे, पायऱ्या सुद्धा
म्हणजे पायऱ्या सुद्धा झालाय, म्हणजे
पायरा
झालेल्या आहे मोठ्या लक्षासोबत.
शर्यत करून मैत्रीपूर्ण आणि पायरे सुद्धा होतात.
हा होतात.
बघा ना मित्रांनो सुंदर असे बैल पळतो. आणि आपल्या आपल्या दावणीला किती बैल आहेत आता?
आता पाच बैल आहेत दावणीला.
कोणकोणते बैल आहेत?
लाडक्या आहे, वीरा आहे, हा पक्षा, अजून तो कोणता होता, संग्राम.
संग्राम.
संग्राम आता आमचा घाटावर गेलाय.
घाटावर गेला. मग आता बाकी बैल ना घाटावर ना?
नाही ते ना आता तरी पाऊस चालू झाल्यावरच
आता थोड्याच दिवसात कोरेगावचं मैदान आहे, को- आपले बैल दिसतील का कोरेगावच्या मैदानाला?
नाही सध्या आता अजून वय झाले तर तिथनं आम्ही गटाला पाठवतच नाही,
शक्यतो आम्ही बिंजोरलाच, शक्यतो आम्ही जास्त करून बिंजोरलाच असतो.
बिनजोडला असं घाटा वगैरे कधी नेण्याची काय तयारी आहे का?
बिनजोडलाच असतो. बघू जर नियोजन चांगलं झालं तर अजून केलं तर बिंजोड.
काय आता बिंजोरचं वरती मैदान असलं का बिंजोरला जाणार.
हा बिंजोडला आम्ही जातो वरती वरती. आता पावसाळ्यात जर बिंजोडचं चालू होईल ना तेव्हा जाणार, जातो.
बिनजोडला जाणार का? काय सांगता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहात?
मग आमचा जिथना बैल आला ना आमच्याकडे तिथनं आम्ही बैलगाडी बैलगाडी क्षेत्रामध्ये जायला लागलो.
कसं काय लागलं आहे नाद वगैरे काय सांगू शकता का?
ते सगळे याच्यामुळेच,
पक्षामुळेच.
पक्षामुळेच.
काय सांगता बाकी बैलांची खरेदी झाली तेव्हा काय शरीरयष्टी बघून घेतली असेल?
शरष्टी बघू म्हणजे जे याच्या गळ्यात पालेले ना तो बैल आम्ही घेतला.
आणि जेव्हा तुम्ही मोठ्या लक्ष्याची गाडी मारली तेव्हा कसं काय आनंद होतं?
आनंद खूपच आनंद झालेला, कारण ती गाडी सहजासहजी मरत नव्हती कोणाला, मोठ्या लक्षाची.
आणि ती गाडी म्हणजे मोठ तेव्हा तुमच्या वाघाने मारलेली.
ती आमच्या वाघाने मारलेली.
नक्कीच मित्रांनो पाहू शकता सुंदर अशी गाडी मारली.
आणि त्या कालामध्ये घाटावरती नावीचा वजीर पालायचा, त्याची गाडी कोणाला मेली नव्हती, नावीच्या वजीरची.
नावीचा वजीर
ती आमच्या पक्षीने मारलेली होती त्यावेळी, मारलेले मारले.
म्हणजे सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या आपण मारलेल्या आहेत.
पण तेव्हा कसा तो एवढा फेमस नव्हता, कारण बंदीचा काल होता ना. बंदीच्या कालामध्ये बैलाचं आमच्या एवढं नाव झालं नाही काय.
मग काय सांगता घरी आल्यानंतर कसं काय आनंद वगैरे होतं घरच्यांचं? कारण की एवढी मोठी गाडी मारली खाऊ गोष्ट नाही. काय सांगता आनंद वगैरे कसं होतं?
आनंद म्हणजे आपला असतो मित्र मित्र सर्वांनी सेलिब्रेशन केला पक्षाचा विजयाचा.
मग गाडी मारल्यानंतर काय मागणी वगैरे किती आली बैलाला?
मागण्या तर तशा आल्या होत्या, पण नाही डायरेक्ट सांगितलं कोणालाच नाही, कारण आमची घरची गाडी पालायची तेव्हा, घरची ज्या जिगर ना पक्षा.
म्हणजे बैल विकायचाच नाही, घरची गाडी भरायची जी करण्यापेक्षा. आता कसं काय नियोजन असतं बैलाचं आपल्या?
बैलाचं नियोजन काय नाही असं का घरची गाडी पा पालायची बोललं तर नियोजन करण्यात येत नाही. फक्त आदल्या दिवशी बैल बैलाचा चेकअप करायचा, फक्त फिटनेस विटनेस बघायचा का बैल आजारी नाही ना, ते बी चेक करून दुसऱ्या दिवशी शर्तीला
हे बोल.
शर्तीला जातं का?
शर्तीला.
आणि बाकी पायऱ्या वैऱ्याचं वगैरे नियोजन कसं असतं
पायरा नाही आहे, पायरा जास्त काय नाही, पायरा केलंच नाही जास्त. म्हणजे गावातलंच पायरं होतं, एम जी लक्षा, चंद्र्या, अजून आता जिगर आमचा, त्या त्यांच्याबरोबर शरद झालेले.
जिगर तुमचं? आणि दादा बघा ना, आता वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे काय सगळे जास्तपैकी आता घरच्या गाड्या जरा कमी पडतात मैदानात आणि आपल्याला म्हणजे असं पायऱ्याच्याच बैल जास्त भेटतात. आपला बैल कुठल्या मैदानात हिंदकेसरी झाला काय सांगाल? हिंदकेसरी मित्रांनो बैल हा
हिंदकेसरी हा बैल आदातमध्ये सुद्धा झालेला, पण आम्हाला एवढा असं माहीत नाही काय, पण आम्ही त्याची इन्फॉर्मेशन काढली थोडी वरती, तर कदमवाडीला हा हिंदकेसरी झालेला, कदमवाडीचं मैदान होता. कोल्हेला दोन वेळा हिंदकेसरी झालेला बैल आहे, कोल्हे कोल्हे मैदानामध्ये.
कोण कोणत्या साली,
तरी पण तो चौ काहीतरी पंधरा नाही तर सोळामध्ये झालेला असावा.
कोणता साल असेल तेव्हा?
आणि पुसेगावला पण गाडी लागलेली, सेमीला सेमीला गाडी लागलेली, फायनलला गाडीने मार खाल्ला थोडा.
म्हणजे सेमीला गाडी झालती म्हणजे फायनलच्या घाटात कोणत्या साली पुसेगावच्या मैदानात?
हम्म हम्म पुसेगावला काहीतरी तेरा का चौदाला असंच काहीतरी झालं.
किती तेरा चौदा. मग आता आता बरं किती वेळा हिंदकेसरी आला आपला बैल?
आपल्याकडे अजून हिंदकेसरी झाला, आम्ही म्हणजे हिंदकेसरीला पळालोच नाही.
नाही, जेव्हा तुम्ही घ्यायच्या आधी
त्याच्या आधी हा सप्त हिंदकेसरी.
सप्त हिंदकेसरी.
हम्म
मित्रांनो पाहू शकता आपल्या पनवेलमध्ये पण असा बैल आहे जो सप्त हिंदकेसरी आहे. आणि आपल्या बदलापूरचा भारत झाला आणि बाकासूर झाला, ते पण सप्त हिंदकेसरी आहेत. आणि त्यासोबत आपला पनवेलमधला हा पक्ष्या, पक्ष आहेत ना, आणि तुम्ही त्याला कैची नाव नावाने बोलताय बोललो.
पक्षात मोठा पक्षा कैची कैची त्याची ओळख कैची म्हणूनच आहे.
हा मित्रांनो
अख्ख्या पूर्ण घाटावरती नेला तुम्ही, त्याची ओळख कैची म्हणूनच आहे.
काय सांगता बैलाची खासियत वगैरे काय आहे?
खासियत नाही आहे अशी काय त्याची, पण जेव्हा शर्तीला नेतो ना, जेव्हा ते बैला प्रत्येक बैलाची खुन्नस असते बघा, तो एका बैलाची गाडी बघून पालणार.
आणि मग आता आपला बैल समजलाय म्हणजे एक एक बैल झोपून पण गाडीवर खेळतो आपला सिंगलला सिंगलला
हा सिंगलला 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 एक पण अजून गुलाल पडला नाही आमचा,
म्हणजे सिंगलला एकटाच खेळतं का?
एकटाच एकच सिंगल.
काय सांगाल सिंगलच्या शर्तीबद्दल? आता आपण कधी अशी मुलाखत नाही घेतली सिंगलच्या बैलांची, पण तुम्ही काय सांगता ते सिंगलच्या ह्यातला काय अनुभव आहे तुम्हाला?
सिंगलचा अनुभव काय नाही आहे, प्रत्येक आट्यात बघायचो सिंगलला नाव, बिनजोडला नाव सोडायची. तर आमचं जे वयस्कर मंडळी आहेत, म्हणजे वयस्कर मंडळी आहेत, त्यांनी एकदा नियोजन केलं का असं एकदा सिंगलला पळू बघू आपण बैल.
मग
आपले का विलास पाटील आहेत ना गावाचे खानावरले, त्यांनी तेच बैल सगळा करतात.
पूर्ण बैलाची म्हणजे ते बैलाला काय असेल खाणं खाणं टाकणे, त्याचं सा- सांभाळणं, ते तेच करतं सर्व.
सर
पवने वगैरे कधी असते की नाही बैलांना आता का? कारण की या कालाचे पवने वगैरे देणं खूप गरजेचं आहे आणि पवने वगैरे असते की नाही
हो, कोणी नाही,
कोणी नाही.
कोणत्याच बैलाला? नाही
नाही,
कोणत्याच
दावणीतल्या कोणत्याच नाही.
गावातले दुसरे आहेत ना लाडक्या विरा, त्यांना कोणी याला नाही.
आता जास्त वय झालं. नक्कीच नक्कीच.
हम्म.
मग आपली गाडी काय नावाने पळते?
आई गावदेवी प्रसन्न सुरेश शेठ बालू पाटील वहाल पक्षग्रुप खाना या नावाने बोलते.
यंदा किती शर्ती झाल्या लक्ष अं, पक्षाच्या?
पक्षाच्या यंदा बिंज आपल्या सिंगलला किती आले रे? सिंगलला यावर्षी आम्ही सिंगललाच पळवलं त्याला.
तरी पण किती झाल्या असतील?
तीन झाले असतील ना?
दोन
दोन झाले, दोन दोन दोन्ही विजय गेले.
दोन झाल्या आणि दोन्ही विजय गेले. अं, मित्रांनो पाहू शकता सुंदर असं.
सिंगलला सिंगलला आणा ऐकणार कोणालाच कोणालाच नाही.
हा मित्रांनो पाहू शकता सिंगलला नाव असतो. अं, बघा ना अड्ड्यामध्ये आणि सिंगलची गाड्या सुद्धा दोन झाल्यात आणि दोन्हीमध्ये विजय. गेल्या वर्षी किती शर्ती वगैरे झाल्या आपल्या?
गेल्या वर्षी सिंगलचे किती झाले अरे? दोनच ना गेल्या वर्षी पण
एक एक लास्टला लास्टला झाले
लास्ट मेच्या एंडिंगला, म्हणजे लास्ट आपला म्हणजे मुंबईचा मुंबईचा जो अड्डा असतो ना त्यामध्ये शेवटच्या अड्ड्याला शरद झालेले सिंगलची.
शेवटचं,
गाडी काय नावाने बोलते बोलला?
आई गावदेवी प्रसन्न सुरेश शेठ बालू पाटील वहाल आणि पक्ष ग्रुप खानाव.
तू तुमच्या लक्षात राहणारी अशी कोणती शर्यत आहे
तीच लक्षाची ना नावीच्या वजीरची.
लक्षाची? नावीच्या म्हणजे काय सांगता त्या शर्तीबद्दल थोडक्यात सांगा ना त्या शर्तीबद्दल, कारण की ती शर्यत खूप अ, अशी आगली वेगळी शर्यत आहे.
हम्म
कारण की आतापर्यंत आपल्या पनवेलमध्ये असा कोणताच बैल नाही, कारण ती गाडी गाडी मारलेला असा बैल हाच आहे. हे काय सांगता शर्तीबद्दल थोडक्यात सांगा ना.
त्या शर्तीविषयी आम्हाला म्हणजे आम्ही पण एवढे हे नव्हतो तेव्हा तेव्हा काहीतरी मोहला शर्यत झाली होती ती मोहला.
बघा मोहला आणि तरी पण तेव्हा शर्ती लवकर व्हायच्या बघा ना.
हा,
आणि आताच्या शर्तीमध्ये आणि त्या तेव्हाच्या शर्तीमध्ये काय फरक आहे थोडक्यात तुम्हाला माहीत असलेला अनुभव सांगा ना.
तेव्हा शर्तीचं बंदीच्या काळात शर्यत झालेली ती,
त्या बंदीच्या काळात झालेली
म्हणजे ब- बंदीच्या काळात पण आपलं बैलाने म्हणजे पूर्ण बिनजोड आणि घाट गाजून ठेवलेलं.
बिनजोड बिनजोड गाजवलेली बंदीच्या काळात. बंदीच्या काळातच हा बैल फेम फेमस होता, त्यामुळे आता एवढा काही नाव झालं नाही. म्हणजे आता जर पलत असता ना बैल तर टॉपलाच असता.
मग आता मग आता शिकवण
सगळे एक नंबरच्या गाड्या गेलो असतो. आता त्या
आता का
आता
बंदीच्या काळात होता ना तेव्हा आता आत्ता टॉपच्या गाड्या मारले असते सगळे.
आता मित्रांनो पाहू शकता कोणता असा मोठा पायरा झाला आपल्या अं, पक्ष अं, पक्षाला मोठा पायरा कोणता झालाय?
मोठा लक्ष
मग लक्षात मोठा लक्षात
तोच मोठा लक्ष सोडून, कारण की मोठा लक्ष खूप अं, मोठ्या लक्षाच्या
तो घाटावर एक संग्राम म्हणून बैल पळाला तेव्हा त्याच्या गालात होता.
कोणकोणती बैल अशी होऊन गेली जी तुमच्याकडे तुम्हाला लक्षात आहेत?
आमच्याकडे जिगर होऊन गेला, मोन्या झाला, ब बरीच बैल होऊन गेली.
मोन्या झाला, आमची बरीच बैल होऊन गेले
त्यांची एक शर्यत सांगा ना अशी लक्षात राहणारी कायम तुमच्या.
शरद कोणती अशी
सर्व शर्ती. आता म्हणजे बदलापूरमध्ये आम्ही लॉक बंदीच्या काळात बदलापूरला जायचो, गेलो तर दोन गुलाल फिक्स.
तेजा
मैदानात गेलो ना बिंजोरला कोणाचं का नाही नाव असत. बैल घेतलेली स्टार्टिंग वर्षच झालेला, लोक बोलत होती बैल कशाला घेतला हे ते बोलत होते. आम्ही घेतला, मामा बोलले बैल घ्यायचा आपल्याला.
तर आम्ही घे मामाही घेतला बैल. लोक बोलत होती म्हातारा बैल आहे, किती चालेल. सहा वर्ष झाली बिंजोरमध्ये होत- पाच वर्ष बिंजोरला आला तर सहावं वर्ष घरी आम्ही ठेवला.
तुम्ही आता आता घरीच आहे का?
सिंगल मग आता शेवट सहावं वर्ष सिंगलच पळवतो.
आता काय असं दुसऱ्या बैलांना शिकवण्या वगैरेचं काम
काय नाही काय नाही, बैलाला आता वय झाल्यामुळे आम्ही काढत नाही जास्त.
काढतच नाही म्हणजे शर अड्ड्यात आता येत नेतच नाही का?
नाही, अड्ड्यात जास्त काढतच नाही.
काय सांगता, बाकी बैलांच्या शर्ती वगैरे किती आल्या असतील?
आता ते वा आता ही वासरं घेतलेली झाले दोन वर्ष झाली त्यांना.
आता सध्या आपल्याकडे टॉपमध्ये कोण बोलतोय?
आता टॉपमध्ये आमचा संग्राम होता.
संग्राम का?
हां.
सगळ्यात त्याच्या पायाला दुखापत झाली एक वर्ष, तर म्हणजे पूर्ण त्याचा सहा महिने येत असेच गेले, दुखापतीमुळेच गेले.
काय झालं होतं नक्की?
बैलाचा पायाला वरती गटाला लागल्या, म्हणजे गाडी सुटून गेलेली ना, तर तो त्याला लागलेलं पायाला त्याच्या.
कपड्या पिसाळला.
नक्कीच नक्कीच. अं, मित्रांनो का पाहू शकता, एक सुंदर अशी मुलाखत घेतली आपण लगातार तिसरी, आणि अशाच नक्कीच आपल्याला खूप सुंदर सुंदर मुलाखत येत राहतील. दादा धन्यवाद, वेळात वेळ काढून आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.